एकदम पौष्टिक असं आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं मुगाचं कढण आज बनवते मी. तर त्याच्यासाठी इथे एक वाटी मूग घेतलेले आहेत. हे व्यवस्थित असे परतून परतून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, रंग असं त्याचा चेंज झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. एकदम पावडर करायची नाही, त्याचे दोन तुकडे झाले पाहिजेत. मुगाची डाळ अशी झाली पाहिजे. पहिल्यांदा काय व्हायचं, जात्यावर हे भरडले जायचे, पण आता सगळ्यांकडे जातं असतं असं नाही, तर मी इथे मिक्सरमध्ये बा बारीक करून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता भरडलेले हे मूग आहेत ना, हे एका भांड्यात काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं ठेवून द्यायचे. नंतर इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. हे तुम्ही कुकरमध्ये लावलात ना तरी चालू शकतं, पण काय आहे ह्याच्यावरचा हे जो फेस आहे ना हा काढून टाकायचा. जरी कुकरमध्ये लावलं ना शिजायला, एक दोन शिट्ट्या काढून घेतल्या तरी खूप झालं, पटकन शिजते, कारण आपण पहिल्यांदा भाजून घेतलेले आहेत मूग. इथे मी सगळा फेस वरचा काढून घेतलेला आहे आणि आता झाकून व्यवस्थित असे मूग शिजवून घ्यायचे. इथे माझी मुगाची भरड मस्तपैकी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी भरून नारळाचा रस घालणार आहे. इथे नारळाचे रस मी दोन वाट्या घेतलेला आहे, त्याच्यातला एक वाटी मी आता इथे पहिल्यांदा घालून घेते. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी एक वाटी मुगासाठी एक वाटी गूळ घातलेला आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी रवीने हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. वेलची पावडर घालायची आहे आणि इथे मी अजून एक वाटी रस घालतीये. आता एक कढलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि आपल्याला जे हवे ते ड्रायफ्रूट्स आपण घालू शकतो. इथे मी काजू आणि मनुका घेतलेले आहेत. व्यवस्थित असे भाजून मुगाच्या कढणमध्ये घालून घ्यायचे. हे कढण बनवण्यासाठी मी नारळाच्या रसाचा वापर केलेला आहे. बरेच जण दूध पण घालतात, पण मी इथे मीठ घातलेलं आहे, त्यामुळे नारळाचा रस घातलेला आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला आमच्याकडे कोकणात हे मुगाचं कढण बनवलं जातं. बरेच जणांना मूग उपासाला चालतो, तर हे पौष्टिक असं मुगाचं कढण माझं बनवून तयार झालेलं आहे.